चला आता आपण वेगवेगळे भौमितिक आकार या साहित्यापासून बनवणार आहात. पण कधी? मी जेव्हा स्टार्ट म्हणणार तेव्हाच. आणि ज्याचा भौमितिक आकार तयार करून लवकर होणार आहे त्यानं काय म्हणायचंय? डन म्हणणार आहे. पाहूयात कोण किती लवकर डन म्हणताय. करूयात start. One two three start. Do fast. आपण मनामध्ये ठरवायचं आहे अगोदर की आपल्याला कोणता नेमका भौमितिक आकार तयार करायचा. छान छान, चला चला पाहूयात कोण लवकर. Very good Gauravi. Done. Swapnil, Shreyas, Chetan, very good. आणि एकही साहित्य त्यातलं उरू द्यायचं नाही. आपण नंतर पाहणार आहोत. Very good Shahu. चला चला चला, छान.
Done.
Very good Shaurya. पहा, चला.
Done.
Very good Teju.
Done.
Done. Very nice Arohi. चला करा.
Done.
Done. Very good Dhananjay, Anushka.
Done.
Done done.
Done.
Good. सगळ्यांचे झाले? चला आता आपण कोणी कोणता भौमितिक आकार बनवलाय आपण प्रत्यक्ष पाहू. चला.
आयत, किरण, वर्तुळ, त्रिकोण, किरण, त्रिकोण, वर्तुळ, आय आयत,
आयत, किरण, वर्तुळ, त्रिकोण, किरण, छान, त्रिकोण, वर्तुळ, आयत, छान. शाहू आयत, त्रिकोण नाही बेटा.
आयत, त्रिकोण,
बघ बरं त्रिकोणाला तीन कोन असतात की नाही, मग त्या पद्धतीनं बनव आणखी श्रुती. चल श्रेयश, हा तुझा त्रिकोण तरी पण थोडा आकार व्यवस्थित करून घे.
त्रिकोण,
तेजस चौकोन.
चौकोन,
आरुष,
किरण,
आरुषचं काय?
किरण,
किरण, छान.
त्रिकोण,
त्रिकोण. वैष्णवी आयत किंवा चौकोन असत. रेषाखंड.
रेषाखंड. वर्तुळ.
छान.
वर्तुळ.
अरे वा, छान. सत्यजित?
चौकोन.
चौकोन. तेज, सायली, सांग बरं काय सत्यजित तिनं बनवलेला? रेषाखंड, पण तो दिसना. मधली रेषा लांब काढायची, त्याला दुरुस्त कर. आणि सांग स्वप्नील, तू काय बनवलं? तुम्ही काय बनवलं बरं?
आकृती. आकृती.
भौमितिक आकार. छान, शाबासकी घ्या पाहू. चला, तीन टाळ्या.